मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या अनेक वर्षांपासून कातरखटाव वडुज रोडवरील खराब रस्त्याचे ग्रहण काही केल्या संपता संपेना अशी म्हणण्याची वेळ या मार्गावर ये जा करणाऱ्या प्रवाशांवर आली आहे. रस्ता खड्डेमय झाल्याने अधूनमधून या रोडवर छोटे मोठे अपघात होऊन जखमी होण्याच्या घटना घडत आहेत. अशातच एसटी बसेस सुद्धा तांत्रिक बिघाड होऊन बंद पडल्याने लांब पल्ल्याची प्रवासी वर्गांना दुसरी पर्यायी व्यवस्था होईपर्यंत ताटकळत बसावं लागत आहे. बारामती डेपोची एसटी बस MH 40 AQ 6153 ही बस बारामतीकडून सांगलीला निघाली असता सकाळी 11च्या सुमारास कातरखटाव वडुज रोडवर बुरुंगले वस्ती नजीक इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने बंद पडली. महिला, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक असे 40 ते 50 प्रवासी दुसऱ्या पर्यायी वाहनांची वाट पाहत होते. यामध्ये कुणाला विटा, तासगाव तर कुणाला मिरज असा लांब पल्ल्यातला पोहोचायचे होते. अशा वाहन नादुरुस्त घटना अधूनमधून या रोडवर घडत आहेत. या 7 ते 8 किलोमीटर कातरखटाव वडुज रोडवरील अंतरात किरकोळ दुचाकी चारचाकी अपघाताच्या घटना घडत असल्याने या मार्गावरील रस्त्याच्या कामाला मुहूर्त कधी येणार, रस्त्याचे मंजूर असलेले काम कधी सुरू होणार, तरी आता पाऊस गेला, लवकरात लवकर काम सुरू करावे अशी मागणी प्रवासी वर्गातून जोर धरू लागली आहे.
आज जे तुम्ही खाली बसलाय काय कुठं कुठल्या गावाला जायचं तुम्हाला?
हां, मिरज.
बरं, काय मिरज कुठून आला तुम्ही?
बारामती.
बारामतीवर तुम्ही.
हां, बारामती.
मग आता मिरज जायचं आहे.
हां.
काय झालं गाडीला?
ते काय काय झालं की पंक्चर झालं, ते घोटाळा झाला.
घोटाळा झाला. मिरजला निघाला तुम्ही?
हां.
अच्छा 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 अच्छा. तुम्ही कुठलं प्रवासी?
आम्ही विट्याला चाललो.
विट्याला चला. कुठून बसला?
दहिवडी.
दहिवडीतून. काय झालं गाडीला? घोटाळा झाला का?
हो, घोटाळा.
ब्रेकडाऊन झाली. अच्छा, ठीक आहे. बोला, काय सांगाल, गाडी ब्रेकडाऊन आहे, किती वेळ झाला तुम्ही इथं आहे, कुठून बसला तुम्ही?
आम्ही फलटणहून बसलो.
फलटणवरून.
फलटणहून.
बरं, किती वेळ झालं ताटकळत उभं राहिला तुम्ही इथे?
आता 15 मिनिटं आली.
बरं, काय मग चालक वाहकांनी काय पर्याय सांगितलं तुम्हाला?
काय बघतात दुसरे बस आता काय असेल.
दुसरी बस बघताय. अच्छा.
काय आहे पर्याय व्यवस्था माहीत नाही अजून.
हां,
काय पर्याय व्यवस्था माहीत नाही.
पर्याय व्यवस्था माहीत नाही की गाडी इथं ब्रेकडाऊन झाली. कुठली गाडी आहे? बारामतीतून गाडी आली का?
हो.
कुठं मिरजला निघाली गाडी?
सांगली.
सांगली. काय झाली गाडी आता? घोटाळा काय झाला आहे?
घेर अडकला.
घेरा अडकलेला आहे. किती वेळ झाला?
5 मिनटं झाली.
अच्छा, आता प्रवाशांना काय पर्याय व्यवस्था काय तुम्ही काय?
गाडी येईल त्यावेळेस प्रवासी बसवून द्यायचे आणि हेड मेकॅनिक निघालेत यायला.
अच्छा अच्छा, मेकॅनिकल निघालेत यायला. आणि अजून काय आता प्रवासी पुढं लांब जाणार आहे प्रवासी आहेत. तुम्ही चालक का वाहक?
मशीन आहे कंडक्टर.
तुम्ही वाहक आहे. आता तुम्ही चालक आहे, काय सांगाल, गाडीचा घोटाळा झाला आहे?
गिअर अडकला.
गेर अडकला. किती वेळ झाला आहे? प्रवासी आता ताटकळत उभे राहिले आहेत.
नाही, 5च मिनिटं झाली, तात्काळ नाही
डेपोत
5 मिनटं झाली.
उभ्या.
कळवलंय मी.
हां,
पार्टी येते, पार्टी आली की होईल काम ते.
होऊन जाईल ना? पण पर्याय दुसऱ्या गाडी प्रवासी आली तर तुम्ही काय संपर्क वगैरे केला का?
आली तर पाठवून द्या ना. आली केलं ना डेपोत सांगितलं.
डेपो चालेल कुठले वडूज डेपो का?
वडूज वडूज.
अच्छा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.